सगरोळीच्या संस्थेकडून मला ठिबक सिंचन भेटलं आहे आणि नाबार्ड याच्या वतीने मला एक ठिबक सिंचन भेटलं आहे. ह्याच्याद्वारे मी ठिबकवर तरकारी वगैरे केलो. त्याच्यामध्ये मला जवळपास खुरपणीचा खर्च वाचला आणि एकतर विद्राव्य खते सोडण्याचं बी चांगलं मला व्यवस्थापन चांगलं करता आलं.
ठिबक सिंचन दिल्यामुळं मला एकतर पाण्याची बचत झाली. पहिले मी पूर्वी नाल्यानं काल द्यावं लागत असं, पाणी देत होतो त्याच्या आणि एकतर त्याच्याद्वारे आम्हाला खतं पण विद्राव्य खतं जे काय आहे ते सोडता येत नव्हते. आता जे म्हणजे एकदम व्यवस्थितमध्ये विद्राव्य खत ते सगळं सोडता येतं. पूर्वीच्या वेळेस उत्पन्न येत होतं, पण पाणी कालव्यानं जा गेल्यामुळं सडणं हे काही होत होतं. पाणी जास्त झाल्यामुळं पीक सडून जात होतं. पण आता जे आहे ते पाणी झाडाच्या बुडालाच पडतं आहे, म्हणजे जास्ती काही इकडं तिकडं जात नाही. त्याच्यामुळं असं तरी वाटतं की पीक नासणार नाही. मला कळून आलं की बाबा ह्याच्याद्वारे आपलं चांगलं होणार आहे, सगळं काही पीक वगैरे व्यवस्थित भेटणार आहे. म्हणून मी स्वतःचे ह्याच्यानुसार मी दुसरीकडे एक एकर कांदा केलो ठिबकवर आणि ते पण चांगलं ग्रोथ होत आहे. रेनपाईपपेक्षा ठिबकवर व्यवस्थित होत आहे अजून.